न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Prakash शेंडगेजी, प्राध्यापक मनोहर धोंडे, राजारामजी पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, बापू भुजबळ, चंद्रकांतजी बावकर, अरुण खरमाटे, माझ्या सर्व बांधवांनो, आता प्राध्यापक धोंडे यांनी जे सांगितलं तर मला काय परत मी त्याच्यावर रिपीट करण्याची काही आवश्यकता नाही. एक चुकीचा जो आहे GR आमच्या आपल्या सगळ्यांच्या मते जो आहे त्या दिवशी निघाला. तो GR काय मला दाखवण्यात नव्हता आला. काही लोकांनी प्रचार केला की भुजबळांना दाखवला, पण ते काल जे मीटिंगमध्ये सुद्धा CMने कबूल केलं की त्यांना काय दाखवलं हे मीटिंग मला पण त्यांनी सांगितलं की बाबा मी हैदराबाद गॅझेट लागू करणार आहे, तर माझ्याकडे होतच काय गॅझेट. मी म्हटलं हे बाबा हे गॅझेट आहे 1921 1931 आहे, त्याच्यामध्ये कुणबी वेगळे लिहिलेले आहेत आणि मराठा वेगळे लिहिलेले आहेत. कुणबी जे 1% आहे त्याच्या 100 पट मराठा आहेत, बाकीचे आणखीन त्याच्यापेक्षा जास्ती आहेत. जेवढे आहेत तेवढे द्या, आमचं काय करायचं आहे, कुणबी तर कुणबी. आता त्याच्यानंतर जे आहे जे सोकॉल्ड मराठा समाजाचे जे आहे नेते, जे स्वतःला असं समजतात की मराठा आणि Maharahashtra हा त्यांच्या जणू काही दावणीलाच बांधलेला आहे, असे तिथल्या वाळूचोर आणि दारूच्या धंदे करणाऱ्यांचे लीडर ते नेहमीच उपोषणाला बसतात. उठले का हॉस्पिटल, परत बाहेर आले का हॉस्पिटल. काय खरं काय आणि खोटं काय कळेना. हा आता म्हणजे काय थोडे दिवस राहिले, अरे काय थोडे दिवस राहिले, हा मग कशाला मग आवाज करतो थोडे दिवस राहिले, झालं काय तुला? त्या किडण्या खलास झाल्या पिऊन पिऊन. काय झालं समजत नाही म्हणून म्हटलं कोण डॉक्टर असेल तर चेक करा, काय मला माहित आहे. आता त्यांना बोलायला बोलू दे, मला काय म्हणणं नाही, पण त्याचे काय काढलं त्यांना काढू दे. आता आम्ही त्याच्यावर तुम्ही होता परवाच्या मीटिंगला तुम्ही होता, तुम्ही नव्हता मला वाटतं, वरिष्ठ मंडळ होती. आणखी मी जवळजवळ 40-50 मिनिटं जे आहे सगळं वाचून दाखवलं, बोलून दाखवलं, सुप्रीम कोर्टाचे हायकोर्टाचे सगळे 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 निर्णय दाखवले. आता एक आहे ना, त्या दिवशीची परिस्थिती अशी निर्माण झाली, इथे जे काय चाललं होतं पोलिसांना कोण ऐकत नव्हते, सगळे रोड बंद, कोण रस्त्यावरच आंघोळ करते, कोण रस्त्यावरच नाचतंय, अख्खी बस भरलेली आहे, एकटाच कोणतरी तिकडे नाही उघडा पांगडा होऊन काय नाचतोय. ते बसमधले लोक बिचारे बघतात कधी आज बाजूला होतो बाबा आम्हाला जायला देतो कामावर.
ही मुंबई आहे. ह्या मुंबईमध्ये ही परिस्थिती, माझा अख्खा जन्म मुंबईमध्ये गेला. मुंबईचा मी 2 वेळा महापौर होतो इथे, आमदारही इथूनच झालो आणि अख्ख्या देशातील महापौरांचा प्रमुख सुद्धा मी इथूनच झालो. तर ही परिस्थिती नाही हो अशी. मग कसं वागायचं, कसं करा ना, तुम्हाला काय करायचं, आंदोलन करा, मोर्चे काढा. आतापर्यंत कमी मोर्चे निघाले, संयुक्त महाराष्ट्राचे मोर्चे निघाले, त्याच्या अगोदर स्वातंत्र्यासाठी सुद्धा मोर्चे निघाले. जवळच असलेले जे आहेत ऑगस्ट क्रांती मैदानावर 9 ऑगस्टला अरुणा असफ अली सगळ्यांना अटक झाली, महात्मा गांधींचे सगळ्यांना, नेहरू वगैरे. अरुणा असफ अली त्या तिरंगा झेंडा घेऊन त्या मैदानामध्ये आल्या आणि त्यांनी जे आहे भारत मातेचा जयघोष केला आणि तिथूनच म्हणजे चले जाओ हा नारा अख्ख्या देशभर गुंजला. तर मुंबईतून जो नारा उठतो तो जो आहे अख्ख्या देशामध्ये ऐकला जातो. आता हे अशा ह्या मुंबईमध्ये त्यांनी आणि महात्मा गांधींनी शांततेचा, अहिंसा, सत्याग्रह ही शस्त्र आपल्याला दिली, ती जगाने मान्य केली की आम्ही सत्याग्रह करणार. बोलण्याचा आम्हाला अधिकार आहे, बसण्याचा अधिकार आहे, धरणं धरण्याचा अधिकार आहे. मारायचं तर मारा, लाठ्या काठ्या पोलिसांनी आतमध्ये टाकलं तर आतमध्ये जायला सुद्धा आमची तयारी असते. पण जे पद्धतीनं त्या दिवशी जे काही झालं आणि मग एका बाजूने कोर्ट आणि दुसऱ्या बाजूने हे सर्व मुंबई इथलं जे वातावरण आणि त्या ह्याच्यामध्ये जे आहे तो GR काढला बुवा. आता तो GR काढला, त्या GR मध्ये ते काय नाव त्यांचं, आजच मी ते एक अर्धा तासांची त्यांची लाखे पाटील का काहीतरी नाव त्यांचं, त्याने तर आरोप केला की अगोदरच ठरवतो हा की काय तुम्ही मला द्यायचं लिहून आणि मग तो उपोषणाला बसतोय. हा त्यांचाच माणूस आहे तो, त्यांचाच माणूस आहे. पण जरा हुशार दिसला थोडाफार, चांगला वाटला की माझी बोलत हे ठीक आहे, आमच्या विरुद्ध आहे, परंतु तो ज्या नियमाने बोलत होता, जे काही बोलतो ते बरोबर ठीक आहे ना, कोर्ट ठरवलं काय करायचं ते. पण त्याचाही तो आल्याबरोबर त्या दिवशी मी विचारलं, एका तासामध्ये कुठे GR बदलतो काय? मंत्री इथेच बसलेले आणि तिकडे फोन करून ताबडतोब ऑनलाईन डेप्युटी सेक्रेटरीची सही आणि मात्र हा शब्द आहे तो काढून टाकला. पात्र पात्रांची भरती असेल, इन्स्पेक्टरची भरती असेल, IAS असेल, अमुक असेल, तुम्ही असाल, कोणी असाल, प्रत्येक ठिकाणी गव्हर्नमेंटमध्ये पात्र हा शब्द असणार. हे सगळं असं अशा पात्र उमेदवाराला अमुक अमुक द्या, नियुक्ती द्या, पात्र उमेदवाराला हे करा.
तो पात्र शब्द सुद्धा एका तासामध्ये काढून टाकला. मी विचारलं मुख्यमंत्र्यांच्या समोर सगळ्या माणसांना, कुठली पद्धत आहे? आणि लॉ ज्युडिशियरी जे आमच्याकडे डिपार्टमेंट आहे, एक काय म्हणतात त्यांना, कायदा विधी व न्याय डिपार्टमेंट, म्हणजे काही पोलिसांचे प्रकरण आले, कोर्टातले प्रकरण आले, अशा काही GR काढायचे असेल तर तिथे वकील लोक बसलेले आहेत, जे सेक्रेटरी असतात ते सुद्धा सिनियर लोक आहेत, ते अभ्यास करतात, शब्द शब्द कसं आहे, बरोबर आहे. मी त्यांना विचारलं, दाखवलं का त्यांना, आहे त्यांच्याकडे ती फाईल, फाईलवर त्यांनी काय लिहिलं असं एक जण काय बोलला ना, बरोबर. ही पद्धतच नाही. मी 91 सालामध्ये महसूल मंत्री झालो, 1991, 35 वर्ष झाली. 35 वर्षापूर्वी मी पहिल्यांदा या राज्याचा महसूल मंत्री झालो, 35 वर्ष, 1991. त्याच्या अगोदर 85 सालामध्ये 1900 या मुंबईचा महापौर आमदार होतो. कधीच असं नाही तिकडे काय महानगरपालिकेत का इकडे का, असे कागद जे आहेत ते विधी न्याय खात्याचे जे आहेत बसलेले ते तपासतात, शब्द बरोबर आहे का ते काय नाही. याला कसं तरी उठवायचं, जा बाबा उठ म्हणून काहीतरी जे आहे दिलं त्याच्या हातात. ते आता किती टिकणार नाही याची माझी खात्री आहे. किंबहुना शेवटपर्यंत कुणबी समाजाला आरक्षण द्यायला आमचा विरोध नाही. जे खरोखर कुणबी आहे त्यांना तुम्ही आरक्षण द्या, आमचं म्हणणं आहे. मराठा समाजांना वेगळं आरक्षण द्यायला आमचा विरोध नाही, त्यांना द्या ना, दिलं. त्याच्या अगोदर मोदी साहेबांनी EWS म्हणजे आर्थिक आणि शैक्षणिक मागास वर्गासाठी 10% आरक्षण दिलं आणि ते आरक्षण दिल्याबरोबर इथले पण मराठांचे जे आहेत 54 का 58 निघाले होते मोर्चे थांबले, गुजरातचे पण थांबले, राजस्थान, हरियाणा, जाट सगळ्यांचे मोर्चे थांबले. का तर 10% त्यांना भरपूर मिळालं. इथे सुद्धा मराठा समाजाला त्या 10% 8.5% एकटंच समाजाला मिळालं. हा गव्हर्नमेंटचा रेकॉर्ड. तरी म्हणाले मग मराठा आरक्षणच पाहिजे, नाही नाही मराठा आरक्षणच पाहिजे. मग आणखीन ते 10% मराठा आरक्षण दिलं. ते दिल्यानंतर आता म्हणता ओबीसीतच पाहिजे.
एक तर त्या माणसाला काही एक शिकला नाही, काही शिक्षणाचा पत्ता नाही, काय बोलायचं समजत नाही, काही आपल्या कोणाला शिवी देऊन मोकळा होतो. तिकडे टीव्ही चालू आहे ना, इकडे काहीतरी बोलत बसतोय. टीव्हीवाले तिथेच असतात, हा कधी काय बोलला का चालला, कारण ते सगळे तिकडे जे आहे मॅनेज्ड असतात ना सगळे ते. हे जे आहे ते सगळे त्यांचेच लोक बोलतात राज्यपालांना. त्या जे काही करतोय टिकणार नाही. मराठा समाजाला फसवतो आणि ओबीसीना पण फसवतो. काहीतरी केलं म्हणून ओबीसी काळजीत पडतात आणि अंततः शेवटला मराठा समाजाला तुम्ही काय भेटणारच नाही. पण आम्हाला तर आमची काळजी घ्यायला पाहिजे ना. मुख्यमंत्री म्हणतात अजिबात आम्ही चुकीचं काय होऊ देणार नाही. आमची ते ओबीसी कमिटी त्याच्यात सुद्धा काढलं, जो चुकीचं काही ते खाडाखोड करेल त्या अधिकाऱ्याला शिक्षा. बावनकुळेंनी सुद्धा सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं. पण माझा मुद्दा असा आहे की आज तुम्ही आहात सत्तेमध्ये, आज आम्ही आहोत, हे मंडळी आहोत, आम्ही काही हजार वर्ष जगण्याचं काही ताम्रपत्र घेऊन आलो नाही ना, तुम्ही आला तरी कागद जे तुम्ही कायदा कराल तो राहील वर्षानुवर्ष. पुढचे लोक काय करतील या कागदाचा अर्थ काय सांगणार आपण? म्हणून हा जो काही GR आहे तो काढलेला चुकीचा आहे. हे आता त्यांनी सांगितलं तर बरोबर. आपण एकूण मी 5 आम्ही सगळे रिट केलेले आहे. एक कुणबी सेनेचा केला, एक समता परिषदेचे ते मंडलिक त्यांच्याकडून केला, नाभिक समाजाचा केला, सोनार समाजाचा केला, असे एकूण 5 केले. आणि एक आता तुमचा एक आता आला. ते म्हणतात फेटाळलं नाही, प्रत्येक याच्यामध्ये थोडी थोडी ज्या वेगळी वेगळी आम्ही मागणी केली. तर पहिले हे जे आज जे झालं त्याच्यामध्ये एक मागणी एकाने अशी आणखी केली किंवा आम्हाला याच्यावर स्टे द्या, कारण वकिलांचं म्हणणं असं आहे की जर 12 लोकांनी आत्महत्या केला एक महिन्यात तर मला स्टे मागायलाच पाहिजे अध्यक्ष महोदय. म्हणजे त्या जज साहेबांना ते म्हणाले, जज साहेब म्हणाले बाबा तुम्ही ही मागणी मागे घ्या, मी काही स्टे काही देणार नाहीये.
तो म्हणाला, साहेब मी काय करणार आहे, जर मी म्हटलंय की माझे 12 माणसं जर आत्महत्या केली त्या लोकांनी, तर मी ते थांबवा म्हणून मला बोलायलाच लागणार आहे, तुम्हाला काय करायचं ते करा. आणि त्याच्यावर पण त्यांनी सांगितलं की मी काही स्टे देणार नाही, बस संपलं. पण त्यांच्या सहित त्यांनी 1 महिन्याच्या आत महाराष्ट्र सरकारला सांगितलं तुमचं काय म्हणणं आहे ते मांडा. आता आमचं म्हणणं असं चाललंय, तर चर्चा आता सुद्धा मिटिंग आहेत, तर ते 1 महिना जास्ती होतो, पण हे खरं आहे, दिवाळी आहे, अमकं आहे, तमकं आहे, त्याच्या अगोदर काय करता येईल का, त्याच्यासाठी काय जायचं का, किंवा एकूणच याला हे 2 महिन्यात संपवा का आणखी 2.5 महिन्यात संपवा, असं काही करता येईल का, याच्यासाठी काही सुप्रीम कोर्टात जायचं का, ते आज संध्याकाळी समीर गुणांचे सगळे आता बसलेले आहेत, ते त्याचा विचार करून पुढे काय करायचं ठरवेल. परंतु आमच्या ह्या सगळ्या जे रीट ऍप्लिकेशन्स आहेत त्या तिथे जिवंत आहे, कुठची फेटाळली गेलेली नाही,
पाठीमागे बॅटरी आहे बघा, कॅमेऱ्याची बॅटरी. वरती ठेवून घे डॅशबोर्डवर पाठीमागे. नाही, हिरंगोबी नाही, दुसरा आहेत बघा छोट्या दोन.
काहीच फेटाळलेलं नाही.
हा, ते दोन्ही घेऊन ये दोन्ही.
फक्त ताबडतोब मी स्टे देणार नाही, मी ऐकतो सगळं.
पटकन ये, पटकन.
ते ऐकण्यासाठी त्यांनी तरी 2 तास ते ऐकलं तेव्हा फरक नाही पडला. तर हे असं सगळं एकूण आहे. आता मला तुम्हाला सांगायचं आहे आणि तुमच्या अरे या सगळ्या राज्यातल्या लोकांना सांगायचं, ते एक मराठा जात म्हणून लढत असतात. आम्ही किती ते 374 जाती आहेत, प्रत्येकाचे एक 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 जात, एक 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 जात, एक एक संघटना, प्रत्येक जण आपापले पद. माझा त्यालाही काही विरोध नाही, पण शेवटी लढाई तुम्हाला एकत्रित ओबीसी म्हणूनच लढावी लागेल. मी काही माळी संघटना नाही काढली, मी माळी परिषद पण नाही काढली, म्हणून मी समता परिषद, त्याच्यात सगळे समाज ओबीसीचे एवढेच नाही तर दलित आणि आदिवासी सुद्धा, या सगळ्यांसाठी भांडायचं. आणि 35 वर्ष मी भांडतोय. त्या उगीच आपलं हा नेता नाही, भुजबळाचा नेता नाही, यांनी त्याला नेता केला आणि त्यांनी त्याला नेता केला. अरे मला नेता केलाय बाळासाहेब ठाकरे यांनी. त्यावेळेला मी VJTI कॉलेजला होतो मुंबईच्या, व्हिक्टोरिया ज्युबिली टेक्निकल इन्स्टिट्यूट इंजिनिअरिंगला. आणि त्यावेळेला पहिली मिटिंग ज्या शिवाजी पार्कला मी अटेंड केली आणि तिथे जो पहिले 10 शाखा प्रमुख झाले त्याच्यात मी शाखा प्रमुख झालो.
आणि तिथून जे आहे माझ्या जीवनाला एक वळण लागलं आणि मग 20-25 वर्ष इथे समोर नगरसेवक, महापौर वगैरे वगैरे. आणि मग ज्या वेळेला या मंडल आयोगावरूनच माझा आणि बाळासाहेबांचे मतभेद झाले त्यावेळेला मी काँग्रेसमध्ये आलो आणि काँग्रेसमध्ये येऊन हे सगळं आरक्षण लागू करून घेतलं. मला नेता, मी अलीकडचा नाही, मी नेता म्हणूनच काँग्रेसमध्ये पण आलो आणि नेता म्हणूनच राष्ट्रवादीत सुद्धा आलो. पण त्या काय माहिती 31,500 कोटी रुपये. आता ते परत लढायचं, परत आता मिटिंग करा, अशा अनेक गोष्टी. त्याला काय झालं का झोपला पुन्हा, झाला का झोपला, असं कोणते गोधडी आहे का अंगावर, काय आतमध्ये काय माहिती आहे का? पण आता मी तुम्हाला एक सांगतो, ओबीसी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्रित यायला पाहिजे. आणि धोंडे साहेब, मी त्या दिवशी तुम्हाला एमडीच्या कॉलेजमध्ये पण सांगितलं, आपला फक्त एकच फोकस ठेवायचा आहे, मराठा आपला दुश्मन नाही आणि हा काही मराठ्यांचा नेता नाही, हा कोणाचा नेता मी सांगितलं तुम्हाला. आपला उद्देश फक्त जो GR आहे त्याच्यावर आपला फोकस, हा GR रद्द करा. बाकी म्हणून मी सांगितलं, याला अंगावर घ्या, त्याला अंगावर घ्या, हा धंदा करायचाच नाही आपल्याला. त्याच्यामुळे काय होईल, लक्ष जे आहे लोकांचं डायव्हर्ट होईल, आपलं काम बरोबर चुकीच्या मार्गाने जाईल. हे सगळे जे कोण लीडर असतील ओबीसीसाठी लढणारे बोलणारे, त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे. आणि आता मला पुन्हा एकदा सांगायचं आहे, मागच्या मला वाटतं तरी 12 तारखेला किती तारखेला आपण जाहीर सभा होती बीडला, मागच्या 28 तारखेला, हा 28 तारखेला बीडला आपण जाहीर सभा होती. किती पाऊस पडला तुम्हाला माहिती आहे, सगळा वॉटरप्रूफ मंडप टाकला आणि आतमध्ये ते सगळे त्या खुर्च्या ठेवल्या, खुर्च्याही पाण्यात बुडायला लागल्या. आणि म्हणून मग ती ऐन वेळेला ती रॅली आपल्याला रद्द करावी लागली. आता तीच रॅली आपण सगळे आता आले परत तिकडून लोक सगळे, आणि ती 17 तारखेला आपण ती रॅली दिवाळीच्या अगोदर करणार आहोत.
ताकद तुम्हाला दाखवावीच लागेल. कुठलंही सरकार, कुठलाही पक्ष, कुठलाही लीडर हा किती लोक आणि किती डोकी आहेत तो मोजतो. लोकशाहीमध्ये डोकी मोजतात, डोकी कधी मतदानाच्या स्वरूपात, कधी मोर्चाच्या स्वरूपात, कधी रॅलीच्या स्वरूपात. जेवढे तुम्ही ताकद दाखवाल, मागच्या आपण ती ताकद दाखवली 2 वर्षापूर्वी, एकदम राजीनामा दिला होता त्यावेळेला. का ते सांगते नाही तो कोण तो सुभाष राऊत म्हणे माझा नातेवाईक आहे, माझा ते काय हॉटेल आहे, अरे काय ते हॉटेल माझं आहे. हा आता गरीबाचं हॉटेल असेल 50 लाख 1 कोटी रुपयाचं कुठे काय खर्च केला असेल त्याने, माझं काय त्याच्यामध्ये. तिथे गेलो, आमदारांची घरं जाळली. संदीप गायकवाड आमदार, संदीप क्षीरसागर त्याचं घर जाळलं. प्रकाश सोळंके मराठा समाजाचे, ते एवढेच म्हणाले, अरे काय तुमचं चाललेलं आहे, याच्यामध्ये कुणाला काय मिळत नाही, एखादा टक्का कोणाला मिळाला तर मिळाला, एवढे भरून त्याचं घर जाळलं. तो पंडित आपले अमरसिंग पंडित, त्याच्यावर दगडफेक झाली. शरद पवार साहेबांचं 2-3 माळ्याचं हॉटेल जाळून टाकलं. ते आपल्या जयदत्त क्षीरसागरची शिक्षण संस्था जाळून टाकली. हा हो ना, सांगतो ना तुम्हाला. आणि मग मी तिथे गेलो, मी प्रत्यक्ष बघितलं आणि म्हणलं त्या आमदारांचे जे त्यांची नाव जयदत्त वगैरे ते सगळं वेगवेगळ्या पक्षात पण एकाच वाड्यात राहतात. त्यांची आई जयदत्तची ती 2-3 वेळा खासदार होती काकू, आणि मोठा हा केसर काकू, मोठे मोठे. त्याने जे सांगितलं ना, हे जे जे कोणी आहेत आमचे ओबीसीचे लीडर, ते ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जातील तिथल्या लोकांना मतदान करायचं नाही असं सांगितलं ना. पुढे असं झालं, ओबीसीच्या उमेदवारांना पाडा सांगितलं ना. मग आता आपण काय सांगायचं? आपण पण जर हेच जर असेल तर मग आम्हाला सुद्धा पक्ष बाजूला ठेवावे लागतील आणि एकीने लढावं लागेल. आम्ही आतापर्यंत कधी बोललो नाही, पक्षाच्या सीमा आम्ही ओलांडल्या नाही. पण हे अशा रीतीने जर कोण काय करत असेल आणि बोलत असेल तर ओबीसी समाजाला सुद्धा नेत्या सगळ्या नेत्यांना हाच मग आदेश द्यावा लागेल.
आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही 54% आहात, 7% आदिवासी आहेत, 13% दलित आहे, तुम्ही 74% झाला राव. आणि त्याच्यामध्ये आणखी मुस्लिम समाज सुद्धा तुमच्या बरोबर आहे. कुठच्या कुठे गेला तुमचा आकडा, पण एकीनं लढलं पाहिजे. एक हा उभा राहिला का याच्या विरुद्ध हा, का याच्या विरुद्ध हा, मग काय खरं नाही. एकीनं लढा. रात्र वैरायची आहे, सगळ्यांनी जागे राहिलं पाहिजे. जागर राहून ही लढाई लढायची आहे. मी पुन्हा एकदा आपण जे परिश्रम घेतले देण्याचे त्याबद्दल मी आपला फार आभारी आहे. हा आहे ना, यांच्या शाळेचा, यांच्या शाळेतली काही मुलं काढून घेतली, पण तिकडे का बदलली?
फक्त त्यांनी निवेदन दिलं, दिशा द्या, घेऊन जा म्हणून एकही आलं नाही जवळ पुन्हा दिशा. ढोल वाजवत गेले, 100 पोरं द्या पिशा द्या.
बरं ठीक आहे, काय नाही गेले, पण आपल्या काही कार्यकर्त्यांना डोके फोडले त्यांनी. पण नाही जा परत. असं आहे ही लढाई आहे. एखादा समजदार असेल तर त्याच्याशी लढणं, त्याच्याशी बोलणं हे जरा सोपं असतं. पण ज्याला काही समजतच नाही त्याच्याशी काय डोकं लावायचं, त्याच्यामुळे ती लढाई पण कठीणच असते. काय बोलत आता हे जे आहेत ना, यात आम्ही बोललो, हे तिकडे ताबडतोब ऐकायला गेलं, तिकडे यांचे भाऊबंद बसलेलेच आहेत. त्या भुजबळ असं बोलत, तुझं काय म्हणे, मग काय त्याला काही काम धंदा आहेच नाही, तो बसलेलाच आहे तिकडे. एक झोप झाली असेल त्याला, त्याचं काय मग काय तो हे चालूच राहणार. पण तुमची जी एकी जी आहे त्या एकीचं बळ फार मोठं असतं. थोडा वेळ आपल्याला वाटेल की आपण बॅकफूटवर आहोत, पण आयुष्यामध्ये आणि एक कृपया सगळ्यांनी सांगायला पाहिजे सर्वांना, कृपया कोणी आत्महत्या वगैरे करायचा प्रयत्न करू नका. कारण पुढे असलेल्या सगळ्या ज्या गाड्या धडाधड धडाधड पेट्रोल होत्या आणि त्या पेट्रोल पाण्याने सगळे ज्या काही आतमध्ये धूर होता त्यातून लोक पोरं, लहान लहान पोरं लेकरं वाचली. मी स्वतः ते पाहिलं आणि मग मी उभा राहिलो की नाही, मी आता उभा राहणार, राजीनामा दिला. मग वाटेत त्यांचे फोन आले मुख्यमंत्र्यांसाहेब किंवा राजीनामा देऊ नका, तुम्हाला काय बोलायचं तर बोला. पण तेव्हा सुद्धा आपण 2-2 3-3 लाखाचे रॅलीज घेतल्या. पहिल्या रॅलीला हे आले, सगळेच आले, म्हणजे सगळे म्हणजे आपण सगळे आलो आणि त्याच्यामध्ये वडेट्टीवार साहेब सुद्धा आले. दुसऱ्या वेळेपासून आणखी 4 रॅली झाल्या, काय झालं माहिती नाही, पण वडेट्टीवार साहेब आलेच नाही बोलून. ठीक आहे, आता काय असेल, अडचणी झाल्या असतील, पण माझं अजूनही सगळ्यांना म्हणणं आहे, ठीक आहे, जिथे असाल तिथून पण लढा, ओबीसी साठी लढा. मी नेहमी सांगतो, समता परिषदेच्या लोकांना काम करत असताना तुम्ही कुठल्या पक्षात आहात मला त्याच्याशी काय कर्तव्य नाही, परंतु ज्यावेळेला ओबीसीवर गदा येईल त्यावेळेला ओबीसी म्हणून तुम्ही उभे राहिलं पाहिजे. 17 तारखेला आपण सगळ्यांनी असेच झेंडे घेऊन आलो पाहिजे. मी आता परवाच्या एक महिन्यापूर्वी लिंगायत समाजाच्या 17 जातींना आम्ही, तर इतरांनी सुद्धा जर कायदा हातात घेऊन जर आमचे डोके फुटणार असेल तर मला या सगळ्या police डिपार्टमेंटला सुद्धा सांगायचं, बाबांनो, मग शेवटी जे काय होईल ती शासन आणि police यांची अंतिम जबाबदारी राहील. म्हणून जिथे अन्याय तिथे ताबडतोब पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे. नाहीतर, आणि एक तुम्हाला सांगतो की अशी कारवाई झाली ना, तुम्ही मला फोन करता, मी करतो. अरे पण असं काय असं झालं नाही ऐकलं ना, जा ना 100-200 लोक police स्टेशनला बसा तिकडे, काय करत नाही रे तू. हा, कायद्यानं जर एखादं डोकं फुटलंय तर हॉस्पिटलमध्ये 307 खाली केस व्हायला पाहिजे, केस घेत नाही, कसा घेत नाही तो? आपण हातामध्ये भगवे झेंडे घेतले, खंडोबाचा पिवळा झेंडा घेतला, लढवय्याचं निशाण आहे, रडायचं नाही, लढायला लागतंय. आपोआप सगळे चमत्काराशिवाय नमस्कार. म्हणून एकच सांगतो, जीवन है संग्राम, जीवन है संग्राम, बंदे ले हिम्मत से काम. धन्यवाद. जय हिंद, जय Maharahashtra.